पुणे येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या त्याचबरोबर सिनेतारकांच्या उपस्थितीमध्ये यंदाचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार श्री गणेश ज्युनियर कॉलेज देवगाव येथील प्राध्यापक राजेंद्र नेवगे यांना सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय आणि कला क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रदान करण्यात आलेला आहे. प्राध्यापक राजेंद्र नेवगे यांना आतापर्यंत ग्लोबल नॅशनल एक्सलंट, गुणीजन गुणरत्न प्रतिभा सन्मान यासारखे जवळपास तीन राष्ट्रीय स्तरावरील, त्याचबरोबर महाकवी वामनदादा कर्डक गुणवंत शिक्षक, विवेकानंद युवा असे जवळपास तीन राज्यस्तरावरील पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. प्राध्यापक राजेंद्र नेवगे हे सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीत जवळपास वीस वर्षापासून कार्यरत आहे. आतापर्यंत त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याशी विविध समस्या सोडवण्यासाठी विविध आंदोलने आणि वेळप्रसंगी रस्त्यावरती उतरून आंदोलने केलेली आहेत. त्यांचे आतापर्यंतचे औरंगाबाद येथील आमखास मैदानावरील विना अनुदानित शिक्षक बांधवांसाठीचे आंदोलन आणि गळफास आंदोलने ही अधोरेखित करण्यासारखी होती. सामाजिक सांस्कृतिक कामात देखील विविध स्पर्धा असो किंवा कौतुक सोहळे असो, अशा वेगवेगळ्या कामातून त्यांनी आपली छाप उमटवली आहे. पत्रकार असताना समाजातील विविध ज्वलंत प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली आहे. प्राध्यापक नेवगे यांना या वर्षीचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचे श्री गणेश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांडवलदार, सचिव एल डी भांडवलदार, सर्व सदस्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक कर्मचारी, त्याचबरोबर जन्मभूमी मित्रमंडळ यांनी अभिनंदन केले आहे. त्याचबरोबर त्यांच्यावरती समाजातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव देखील होत आहे. Prakash Mahind, M C N News, Kannada.